Phaltan तालुक्यात अवकाळी संततधार पावसाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आहे. शेतामधील उभ्या पिकामध्ये रविवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी संध्याकाळी सुरू झालेल्या पावसाने 15 सप्टेंबर पर्यंत सकाळपर्यंत चाललेल्या या पावसामुळे कांदा, बाजरी, मका तसेच तरकारी पिकांचे मोठ्या प्रमाणावरती पाणी साचून राहिलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. यामध्ये सर्वाधिक नुकसान हे कांदा पिकाचे झाले असून इतर तरकारी पिकाचेही यामध्ये भेंडी, गवार, पावटा, मिरची तसेच इत्यादी पिकांचेही प्रचंड प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. यामुळे शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडला आहे. शासनाने या पिकांचे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गामधून आता जोर धरू लागले आहे. याबरोबरच सध्या फलटण तालुक्यात बाजरीच्या पिकाची काढणी मोठ्या प्रमाणावरती सुरू असताना जोरदारपणे आलेल्या संततधार पावसामुळे बाजरी पिकाचेही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. अवकाळी पावसाने शेतकरी पूर्णपणे अडचणीत सापडला असून अचानक सुरू झालेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ ही उडाली आहे. बाजरीची कणसे मोठ्या प्रमाणावरती भिजलेली आहे. तसेच शेतामध्ये बाजरीच्या पिकामध्येही पाणी साचून राहिल्यामुळे बाजरीचं पीक काढणे आता शेतकऱ्यांना अवघड बनलेले आहे. शासनाने त्वरित पाणी साठलेल्या शेतांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकरी वर्गामधून जोरदारपणे होऊ लागलेली आहे.